वर्धा जिल्ह्यातील सेलू येथे मेहंदी क्लास प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम 15 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. हा कार्यक्रम 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन सेलू येथील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 15 प्रशिक्षणार्थी महिलांना सिद्रा मेहंदी क्लासेसच्या संचालिका नाझिया साजिद पठाण यांच्याकडून प्रमाणपत्र व शील्ड देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक भास्करचे प्रतिनिधी शहजाद शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून काटोलचे शकील सुभान शेख, शौकत पठाण, शम्मा पठाण, आसिया सय्यद प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले दैनिक भास्करचे प्रतिनिधी शहजाद शेख यांनी मेहंदीचे आपल्या भारतात सांस्कृतिक महत्त्व आहे आणि भारतीय परंपरेत या कलेमध्ये अंतर्भूत केलेल्या विविध शैलींचा शोध घेण्यासाठी मेहंदी शिकणे आवश्यक आहे, असे उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच या क्लासेसच्या संचालिका नाझिया पठाण यांनी लग्नात मेहंदी लावण्याचे विविध डिझाईन्स आणि सामाजिक महत्त्व उपस्थित महिलांना समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे संचालन साक्षी बेर्डे यांनी केले, तर आभार नाझिया पठाण यांनी मानले. या कार्यक्रमाला साक्षी तरांडे, पायल पांडे, निदा शेख, संजीवनी देशमुख व आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.